बुलढाणा जिल्ह्यात पीक विमा रकमेतील टटपुंजी आणि रद्द झालेले क्लेम्स यामुळे शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केल्या आहे. दिनांक 2 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी Vinayak Sarnaik यांच्या नेतृत्वाखाली कृषी विभागात विमा प्रतिनिधींना घेराव घालून रकमेच्या उर्वरित भागाची मागणी केली. तालुका कृषी अधिकारी, विमा कंपनीचे प्रतिनिधी व स्थानिक पदाधिकारी यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले. प्रशासनाने तक्रार निवारण समितीची बैठक घेऊन आठवडाभरात शेतकऱ्यांचे खाते उर्वरित रकमेने अपडेट करण्याचे आश्वासन दिले. संघटनेने मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा ही आमची सातत्याने मागणी असती. मागील आठवड्यात शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा केली, मात्र अनेक शेतकऱ्यांना तुटपुंज्या स्वरूपात रक्कम मिळालेली आहे. आज आम्ही कृषी कार्यालयामध्ये पीक विमा कंपनीचे जे अधिकारी आहे त्यांना घेराव आंदोलन केलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंज्या स्वरूपात रक्कम आलेली आहे, ही सुद्धा आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलं. एकाच दिवशी शेतकऱ्यांना क्लेम केला, एकाच दिवशी त्या शेतकऱ्याचा सर्वे सुद्धा त्या शेतात झाला, सर्वेचे नुकसान भरपाई सुद्धा बरोबरच आहे, परंतु एका शेतकऱ्यांना कमी आणि एका शेतकऱ्यांना जास्त अशी तफावत यामध्ये दिसून येते. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात शासनविरोधी रोष आहे. आमची शासनाला विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंज्या स्वरूपात रक्कम मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांचा तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून अहवाल शासनाला पाठवावा आणि त्या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम द्यावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
maharashtratv24 करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.